चला, इथं केलं आहे आपण बर्फाचं महादेवाची पिंडी. तर सगळ्यात महत्त्वाची आहे ही बर्फाचं. जिथं राहतात केदारनाथला जर महादेव राहतात, कैलासावर जर महादेव राहतात, तर त्यांना बर्फ हा अतिशय प्रिय आहे, माती ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळं मातीचे शिवलिंग किंवा बर्फाचे शिवलिंग जर आपण श्रावणी सोमवारी किंवा मी तुम्हाला व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे 41 दिवसाची जर पूजा केली तर आपले इच्छित मनोरथ पूर्ण होतात. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. एवढी सुंदर पिंड तुम्ही सुद्धा आपली आपली बनवू शकता. 41 दिवस याची पूजा करू शकता किंवा दर सोमवारी सुद्धा आपण याची पूजा करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याच्यावर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी मून वॉटर ज्यांनी ठेवला असेल त्यांनी मून वॉटर, नाहीतर आपल्या साध्या पाण्यानं जलाभिषेक त्यांना करून घ्यावा. त्याचप्रमाणे पंचामृताचा अभिषेक हा आपल्याला करायचा आहे. तर त्यानंतर येतं ते आपलं दूध आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप हा करत राहावा. मी आता फक्त जप करते, बाकी तुम्ही बघत राहा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. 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 बघा, या पद्धतीनं आपण रोजच्या रोज म्हणजे 41 दिवस श्रावणातले पूजा करू शकतो. माझ्याकडं ऑफिसवर जेवढं सामान आहे त्या सामानामध्ये मी पूजा केलेली आहे. तुम्ही याबरोबर रुद्राभिषेक करू शकता. अजून काहीही तुम्हाला जे काही आवडत असेल, महादेवांना जे काही आवडत असेल, महादेव भोळे सांब आहेत, सगळ्या गोष्टी ते समजावून घेतात. तर यामध्ये तुम्हाला जे काही करायचं असतील अजून पूजा त्या तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, जेव्हा शिवलिंग हे पूर्णपणे वितळेल त्याशिवाय त्याला हात लावायचा नाही. सगळं शिवलिंग पूर्णपणे ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये लीन झाल्यावर ते पाणी जे काही खाली तीर्थ स्वरूपात पाणी आपल्याला राहतं ते आपल्या संपूर्ण घर, व्यापार, ज्या ठिकाणी आपण पैसा कमवतो किंवा ज्या ठिकाणाची आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे, वास्तुदोष जाण्यासाठी, नजरबाधा जाण्यासाठी संपूर्ण घरभर हे पाणी शिंपडावं आणि त्याच्यानंतर हे आपण युनिव्हर्सला देऊन टाकावं. म्हणजे तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडामध्ये ह्या पाण्याचं किंवा पाण्यामध्ये तुम्ही ह्याचं विसर्जन करू शकता. तर चला, कशी वाटली तुम्हाला महादेवाची पूजा हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम नमः शिवाय. या सोमवारच्या 3-4 आहेत, पण त्यातली आज पहिली शिवामुठीची कहाणी मी तुम्हाला सांगत आहे. तर कहाणी सोमवारच्या शिवामुठीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगला प्रतिपाळक करीत असे. नावडती जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बेडं दिलं होतं. गुराख्याचं काम तिला दिलं होतं. पुढं श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. ती राणी गेली, नागकन्या देवकन्या भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता आहात? महादेवाच्या देवळी जातो आहोत, शिवामूठ वाहतो आहोत. त्यानं काय होतं? भक्तापरी भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जाते, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीला म्हणाल्या, काय ग बायानो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या म्हणाल्या, वसा हा वसा कशाला असावा? मुठभर चिमुटभर तांदूळ घ्यावे, शिवराईची सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, भद्राता नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावे. संध्याकाळी उपास करावा, उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये, उपास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्याला तीळ, तिसऱ्याला मूग, चौथ्याला जव, असा पाचवा आला तर सातू याची शिवामूठ व्हावी. या प्रकारे या व्रताची सांगता करावी. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्या यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपास केला. जाणवत्यांना उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शेजारच्यांची आराधना केली, दूध पिऊन निजून गेली. पुढं सोमवारचा दिवस आला. नावडतीच्या घरातून तिनं सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, भद्राता नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले.
सारा दिवस उपास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून गेली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारले, तुझा देव कुठं आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहे, तिथं माझा देव आहे. दुसरा तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडती तुला तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीनं रोजचा सराव होता, तिला काहीही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागली. नावडतीला त्यांची दया आली. आजपर्यंत रानात कशी राहत असेल कोण जाणे. नावडतीची चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या या सर्व देवळात आल्या होत्या. देऊळ सुवर्णाचं झालं होतं. रत्नजडित खांब होते. हंड्या झुंबर लागलं होतं. स्वयंभू महादेवांची पिंडी झाली होती. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझे शिवा मुठ ईश्वरा देवा, सासू सासरा धीर भावा नंदा जावा भद्रा तारा, नावडती आहे ती नावडती कर रे देवा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीचं प्रेम वाढलं. दागदागिने लिहायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवाजवळ आणायला गेला तो तिथं काय, एक लहान देऊळ होतं. तिथं एक पिंडी होती. आपण केलेली पूजा आहे जवळ. खुंटीवर पागोटं होतं. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझ्या गरिबाचा हाच देव आहे. ही मी देवाची प्रार्थना केली, त्यांनी तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.